दहावी आणि 11वीमध्ये शिक्षण घेत असलेल्या दोन मुलींवर एका पीटी शिक्षकाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना फलटण तालुक्यात उघडकीस आली असून या प्रकरणी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात संबंधित पीटी शिक्षकावर पोक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार अर्ज दाखल झाला होता. या तक्रार अर्जाची पोलिसांनी चौकशी केल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली. फलटण तालुक्यातील एका शाळेत एक शिक्षक पीटी शिक्षक म्हणून काम करत आहे. त्या शिक्षकाने दहावीत शिकणाऱ्या 16 वर्षांच्या मुलीवर अत्याचार केला. त्याचबरोबर 11वीमध्ये शिकत असलेल्या 17 वर्षीय मुलीवरही त्याने अत्याचार केल्याचे समोर आले आहे. खेळाच्या स्पर्धा संपल्यानंतर स्वतःच्या कारमधून पीडित मुलीला घरी सोडण्याचा बहाणा करत त्याने वाटेतच मुलीवर अत्याचार केला. हा प्रकार डिसेंबर 2023 या कालावधीत घडला. शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या या घटनेची माहिती फलटण तालुक्यात पसरताच तीव्र संतापाची लाट उसळली आहे. फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात या घटनेची फिर्याद महिला पोलीस कॉन्स्टेबल यांनी दिली. रात्री उशिरापर्यंत संबंधित पीटी शिक्षकाला पोलिसांनी अटक केली नव्हती. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर अधिक तपास करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.